लोकसभा निवडणूक शांततेत संपन्न करण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. चोवीस एप्रिलच्या रात्रीपासून सर्व मतदान केंद्र परिसरात पोलिसांची विशेष गस्त सुरू आहे. ग्रामीण भागात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या नेतृत्वात सर्व पोलीस ड्युटी देत आहेत. शहरात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या नेतृत्वात शहर पोलीस, एस आर पी एफसह होमगार्ड आणि सी I S F फोर्सच्या दोन तुकड्या सज्ज ठेवण्यात आल्या आहेत.
लोकसभा निवडणूक शांततेत संपन्न करण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. चोवीस एप्रिलच्या रात्रीपासून मतदान केंद्र परिसरात पोलिसांची विशेष गस्त दिसत आहेत. ग्रामीण भागात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या नेतृत्वात सर्व पोलीस ड्युटी देत आहेत. शहरात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या नेतृत्वात शहर पोलीस, एसआरपीएफसह होमगार्ड आणि सीआयएसएफ फोर्सच्या दोन तुकड्या सज्ज आहेत. शहरात दोनशे ऐंशी इमारतीत सातशे सत्तावन्न मतदान केंद्रांवर पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. शहरात एकशे पंचावन्न मतदान केंद्र संवेदनशील आहेत. यावर अतिरिक्त पोलिसांचा बंदोबस्त राहणार. शहरात नाशिक येथून तीनशे पोलीस अधिकारी कर्मचारी होणार दाखल. तर मतदान केंद्रापासून शंभर मीटर दूरपर्यंत पोलिसांचा बंदोबस्त आहे. मुस्लिम बहुल भागातील जमील कॉलनीत शहरातील सर्वात जास्त मतदान केंद्र आहेत. वडाळी, नागपुरी गेटसह इतर संवेदनशील परिसरातील मतदान केंद्रांवर पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. आज चोवीस एप्रिलच्या रात्रीपासून शहरातील मतदान केंद्रासह सर्व परिसरात पोलीस विशेष गस्त देत आहेत. पोलीस आयुक्तालयातील साठ वाहने निवडणूक होईपर्यंत बंदोबस्तावर आहेत. चोवीस एप्रिलच्या रात्रीपासून प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांची वाहने फिरणार. पोलिसांची करडी नजर असणार आहे.